ॐ गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तुकाराम महाराजांच्या गाथेतील 3175 नंबरची अभंग आहे. आणिकांच्या घाते मानिता संतोष सुख दुःख दोष अंगी लागे ऐसे मनी वाहू नये ते संकल्प करू नये पाप भांडवला. किल्मिषाच्या चित्ती राहता कांचनी अंगी ते जडोनी ठाव जाळी. तुका म्हणे कोपे घडे पुण्यक्षय होणार ते होय प्रारब्धेची. आता मला ह्या याच्यातील अभंगातील पहिली ओळ एक्सप्लेनेशन करायचे आहे. आणिकांच्या घाते मानिता संतोष सुख दुःख दोष अंगी लागे. मी तुम्हाला दोन दृष्टांत देणार आहे. पहिला दृष्टांत आहे माळीण आणि कुंभारिणीचा. माळीण आणि कुंभारीण ह्या दोघी मैत्रिणी असतात. तर त्या बाजारामध्ये मेथीच्या जुड्या आणि मडके विकायला घेऊन जात असतात नेहमीप्रमाणे. पण हे असं अनेक दिवस चालल्यानंतर माळीण आणि कुंभारणीमध्ये संवाद होतो. ते म्हणतात की अरे आपण हे ओझं इतकं बाजारात वाहून घेऊन जातो, आपल्याला आपले हाल होतात, तर आपण असं करू, एक उंट विकत घेऊ. मग दोघींनी थोडे थोडे पैसे जमा करून एक उंट विकत घेतला. आणि उंट विकत घेतल्यानंतर माळीण काय करायची, मेथीच्या जुड्या उंटाच्या डाव्या बाजूला ठेवायची आणि अंगावर ओझे ठेवायची आणि कुंभारी मडके तिचे उजव्या बाजूला ठेवायची ओझे. पण असे बरेच दिवस चालल्यानंतर एक दिवस काय गंमत झाली, उंट मागे वळून येणं मेथीच्या जुड्या खायला लागला. आणि हे पाहिलं कोणी? कुंभारणीने. पण कुंभारणीने काही सांगितलं नाही माळणीला. तिला वाटलं खाऊ द्या खाऊ द्या, मेथीच्या जुड्या खाती ना माळणीच्याच खाती, आपल्या थोडी खाती, तिलाच पैसे कमी मिळतील, तिचंच नुकसान होईल. म्हणून त्या कुंभारणीनं माळणीला काही सांगितलं नाही. आणि माळणीला काही सांगितलं नाही म्हणून ते उंट मेथीच्या जुड्या खातच राहिला आणि एक वेळ अशी आली की डावीकडचं उंटावरील ओझं कमी झालं आणि त्याचा परिणाम असा झाला की उजवीकडे जेवढे मडके ठेवलेले होते ते धाप दिशी खाली पडले आणि फुटून गेले. आता तुम्ही सांगा, जर कुंभारणीनं माळणीला सांगितलं असतं की उंट मेथीच्या जुड्या खात आहे तर त्या मेथीच्या जुड्या वाचल्या असत्या आणि त्याच्यामुळं ओझं कमी न झाल्यामुळं मडकेसुद्धा वाचले असते. म्हणून तुकाराम महाराज काय म्हणतात की जर आपण दुसऱ्याच्या घातामध्ये आनंद मानला तर होतं काय? दुसऱ्याच्या घातात आनंद मानला तर पहिलं आपलं वाईट होतं. म्हणून मग तुकाराम महाराज म्हणतात, आणिकांच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख दोष अंगी लागे. मग ती कुंभारी नंतर पश्चाताप करू लागली की अरे, म्या चांडाळणीनं अगोदर हे पाहिलं होतं की उंट मेथीच्या जुड्या खात आहे, तरी मी त्या माळणीला सांगितलं नाही, पण नंतर पश्चाताप करून काय उपयोग? आपण जर दुसऱ्याचं वाईट चिंतिलं तर आपलेच वाईट होतं, असं तुकाराम महाराज सांगतात. दृष्टांत क्रमांक 2. एका घरात नवरा बायको राहत होते, गुन्ह्या गोविंदाने राहत होते. तर पती आणि पत्नीला वडील नव्हते. तर मग त्यांनी काय ठरवले एके दिवशी की नवरा म्हणतो, अरे तुझी आई तिकडं एकटीच राहती, माझी आई सुद्धा इकडे एकटीच राहती, आपण दोघं कामं धंद्याला जातो आणि मग त्यांना कोणी नसतं. मग असं कर तू की तुझ्या आईला इकडं बोलून घे, मग त्या तुझ्या म्हातारीला आणि माझ्या म्हातारीला मिळून इथं राहता येईल, त्यांचा तू सांभाळ कर. मग असं ठरल्यानंतर पत्नीला ती गोष्ट पटली. म्हणून पत्नीने काय केले, पत्नीने तिच्या आईला बोलून घेतले आणि पतीची सुद्धा आई राहत होती. तर ह्या दोन्ही म्हाताऱ्या मिळून एकत्र राहू लागल्या. पण काही दिवसानंतर पतीला जाणवलं की अरे, आपल्या आईला एवढं खायला प्यायला दिलेलं असताना सुद्धा, काजू बदाम खारी खोबरं सर्व दिलेलं असताना सुद्धा आपली आई वाळून का चालली आणि पत्नीची आई तर तब्येत व्यवस्थित होत चालली आणि आपल्या आईची तब्येत तर वाळून चालली, हे असं का? म्हणून त्यांनी त्याच्या आईला प्रश्न विचारला, म्हणे आई का रे, मी तुम्हाला खारी खोबरं बदाम काजू सर्व आणतो, तर तिची आई व्यवस्थित तब्येतीने आहे आणि तू वाळून का चालली? मग त्याच्या आईने त्याला सांगितलं की बाळा, अरे तुझी पत्नी खारी खोबरं काजू बदाम मला देतच नाही, ती फक्त तिच्या आईला देते म्हणे.
मग त्याच्या सर्व हा प्रकार लक्षात आला की अरे, आपण तर सर्व चांगलं खायला आणून देत असताना सुद्धा ती फक्त तिच्या आईला खायला देते आणि आपल्या आईशी भेदभाव करते. मग हा सर्व प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी ठरवलं की आता पत्नीशी आपण बोलायचं. म्हणून त्याने पत्नीशी बोलायला गेला आणि पत्नीला सांगितलं की अरे, मला आहे ना माझी आई थोडीशी आगाऊ वाटते, मला आहे ना माझी आई थोडीशी आगाऊ वाटते, तर माझ्या मनात असा विचार आलाय की आपण आहे ना तिच्या डोक्यामध्ये दगड घालून तिला मारून टाकू. ती म्हणले, बाई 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 बाई, माझ्या लई दिवसाचं हे मनात होतं, पण मला असं वाटलं की आता बोलावं कसं, म्हणून मी तुम्हाला काही बोलले नाही. बरं झालं तुम्हीच माझ्याशी आज बोलले. मग याच्या लक्षात आला हा सर्व प्रकार. मग हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्याने सांगितलं, आपण असं करू, रात्रीचे 2 वाजता आहे ना हिच्या डोक्यात दगड घालू, हिला मारून टाकू आणि नदीमध्ये नेऊन टाकू, म्हणजे प्रेत नेऊन टाकू. पण त्याच्या अगोदर काय झाले, पतीने त्याच्या आईला सांगितले की आई तू इकडे ये, आजपासून तुमच्या दोघींची झोपण्याची जागा बदलायची, म्हणजे तिच्या आईची जागा जिथं असेल तिथं तू झोपायचं आणि तुझ्या जागी ती झोपणार, असं त्यांचं ठरलं. मग ठरल्यानंतर त्यांनी नियमाप्रमाणे काय केलं, पतीने सांगितले पत्नीला की आज 2 वाजता आपण कार्यक्रम करायचा, माझ्या म्हातारीला मारून टाकायचं, असं त्यांनी प्लॅनिंग केलं. पण पत्नीला माहीतच नव्हतं की पतीने इकडं काय प्लॅनिंग केलेलं आहे, दुसरंच प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणून रात्री 2 वाजता हा उठला, त्यांनी दगड घेतला हातामध्ये आणि जिथं म्हातारी झोपली होती तिथं त्या म्हातारीच्या डोक्यात नेऊन दगड टाकायचा. तर पत्नी म्हणते, जोरात दगड घाला तुम्ही, म्हातारी जागीच मेली पाहिजे. म्हणून तो कुठं गेला, तिच्या म्हातारीजवळ गेला. पण तो म्हणतो, अरे ज्या आईनं मला 9 महिने पोटामध्ये वागवलं त्याच आईला मी कसं मारू, असं कर, हा दगड तू घे आणि तू काय कर, म्हातारीच्या डोक्यात दगड घाल, माझ्याने काही होणार नाही. हिला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की पतीच्या आईला मारून टाकायचे म्हणल्यानंतर खूप आनंद झाला तिला, तिचा आनंदच गगनात मावेना. तिने साधे हातपाय ताणले असतील का, साधी ताकद लावली असेल का, तिने दगड घेतला आणि पतीच्या आईच्या डोक्यामध्ये दणकन टाकला आणि ती म्हातारी तेथे जागीच मेली. म्हातारी मेल्यानंतर हा म्हणतो, अरे तोंड वगैरे पाहू नको, शालीमध्येच आहेत ना, शालीत गुंडाळू आपण आणि ते शाल गुंडाळून नदीत फेकून येऊ. रात्री 2, 2:30, 3चा वेळ होता. त्यांनी काय केलं, म्हातारीला उचललं, शालीमधून गाठोडे जसं बांधलं तसं नदीत फेकून दिलं. आणि तिकडून येताना म्हणती पत्नी म्हणती, तुम्हाला माहिती आहे का आता काय झालंय? सासूबाईचं पुरात मढ, सासूबाईचं पुरात मढ. हा म्हणतो घरी गेल्यावर कोण रड, हा म्हणतो घरी गेल्यावर कोण रड. ती सासूबाई पाण्यात डुबूक मेल्या. तो म्हणतो सासूबाई पाण्यात डुबूक मेल्या. तो म्हणतो हे कळलं तुला घरी गेल्यावर. मग असं करता करता ते घरी आले आणि घरी आल्यावर ते झोपून गेले. पहाटे सकाळी 5 वाजता त्यांना उठले तेव्हा पत्नी म्हणते, अहो उठा ना, सकाळ झालेली आहे, प्रभात झालेली आहे, पहाट झालेली आहे, उठा उठा, गाया धुवा. तो म्हणतो तुला कळेल आता. मग तो जेव्हा सांगतो तिला की अरे माझी आई तर इथंच आहे, मग तिच्या लक्षात येते की अरे आपण काल रात्री जो मोठा दगड डोक्यात घातला तो आपल्या स्वतःच्याच आईच्या डोक्यात घातला. मग त्यावेळेस तिला कळते की तिच्या मनाला काय वाटलं असेल की आपणच स्वतः आपल्या हाताने दगड आईच्या डोक्यात टाकला. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, ज्याप्रमाणे माळणीची मेथी उंट खात असताना कुंभारणीला आनंद झाला, पण तो आनंद जास्त वेळ टिकला नाही, तिला दुःख भोगण्याची वेळ आली. म्हणून दुसऱ्याच्या वाईटामध्ये कधी आनंद मानू नये. आणि दुसऱ्या केसमध्ये काय झालं, दृष्टांतामध्ये सुनबाईला वाटलं आपण सासूच्या डोक्यामध्ये मोठा दगड घातला आणि सासूला मारून टाकलं, पण प्रत्यक्षात मेलं कोण होतं? पत्नीची आई मेलेली होती. कारण पत्नीची आईची जागा आणि पतीच्या आईची जागा ही त्या दिवशी त्यांनी चेंज केली होती, पण हिला त्या पतीचा प्लॅनिंग माहीतच नव्हता. म्हणून आपण दुसऱ्याचे वाईट करण्याचे कधीही मनात आणू नये, कारण त्यामुळे आपलेच वाईट होत असते. आणिकांच्या घाते मानिता संतोष, सुखदुःख दोष अंगी लागे. किंवा आणिकांच्या घाते ज्यांची निवतील चित्ते, तेची ओळखावे पापी, निरयवासी शीघ्रकोपी, जो कान पसरोनी ऐके वदे दुष्टवाणी, तुका म्हणे भांडा धीर नाही ज्याच्या तोंडा, धीर नाही ज्याच्या तोंडा. हरिओम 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 हरिओम.